हाय एव्हरीवन, तर मी आत्ता बनवते आहे सँडविच. तर सर्व भाज्या, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा ही सर्व तयारी करून घेतली आहे. Mayonnaise, chilli flakes, oregano, bread आणि आता हे बटर. आता ह्या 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 सर्व भाज्या मी एका पॉटमध्ये मिक्स केल्या. त्याच्यामध्ये ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घातलं आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं मेयोनीज घातलं.
एंड घे.
सगळं मिक्स झाल्यानंतर तव्यावरती शॅलो जोर नको का मिक्स करताना? हां.
तेवढं बास. अगं हे घे ना, आणलं ना. कळलं आता उलटनं का घेत होते? व्हॉइस ओव्हर करणार आहे ना तू?